कस्टमर आहे तुम्ही, मला नियम दाखवा. थांबा थांबा प्लीज, तुम्ही मला नियम दाखवा का बँकेमध्ये कुठल्याही पद्धतीची रेकॉर्डिंग करण्यात येऊ नये, लाईव्ह करण्यात येऊ नये, याचा नियम दाखवा. आम्ही लगेच लाईव्ह बंद करतो, तात्काळ मी लाईव्ह बंद करतो. मी 26/9/2025 रोजी तक्रारी अर्ज दिलाय, तो तक्रारी अर्ज IDBI बँकेच्या रेकॉर्डला नाहीये, आवक रजिस्टरमध्ये सुद्धा नाहीये. मी ATM मध्ये 20/9/2025 रोजी पेमेंट भरलं होतं आणि ते माझं पेमेंट 26/9/2025 रोजी जमा झालंय. त्यामुळे सप्टेंबर महिन्यामध्ये माझ्या अकाउंटमध्ये पेनल्टी लागलेली आहे मिनिमम बॅलन्सची. आणि त्याच नियमावर आधारित 10 पटचं त्यांचं काही 10 टाइमचा नियम आहे, त्या नियमामुळे ऑक्टोबरमध्ये मी एक्स्ट्रा अमाऊंट भरली, तर त्यामुळे एक्सेस कॅश लिमिट भरलेलं आहे, म्हणून मला ऑक्टोबर महिन्याला पण पेनल्टी लागली आज. म्हणजे हे एका चुकीमुळे मला 2 वेळा पेनल्टी लागलेली आहे. चूक कोणाची? तर IDBI बँकेची. आणि ते 20 तारखेला आणि 19 तारखेला पूर्ण भारतामधील IDBI बँकेचे ATMचं सर्व्हरचं फक्त आणि फक्त कॅश डिपॉझिटला प्रॉब्लेम होता, कॅश डिपॉझिटला प्रॉब्लेम होता. आणि कॅश डिपॉझिटच्या प्रॉब्लेममुळे 7 दिवस कस्टमरचे पैसे IDBI बँकेच्या कोणत्या मॅनेजमेंटने वापरले, कोणत्या मॅनेजरने वापरले का कोणत्या एम्प्लॉईने वापरले की दुसरंच कोणी वापरले, हाही एक प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा पद्धतीने IDBI बँकेच्या माध्यमातून कस्टमरला मोठ्या प्रमाणात लुटण्यात येत आहे. वेगवेगळ्या पेनल्टी, तुमचं मिनिमम बॅलन्स चार्जेसची पेनल्टी प्रत्येक कस्टमरने मी म्हणेन आपण चेक करावी. आपल्याला मिनिमम बॅलन्स चार्जेस जे लागतायत ना ते फ्रॉड पद्धतीने लागतात. मी स्वतः त्याचा साक्ष आहे आणि कायदेशीर सिद्ध केलेलं आहे मी. त्याचबरोबर तुम्ही ॲक्सिस कॅश डिपॉझिट करताय त्याचे चार्जेस जे लागतात ते सुद्धा बेकायदेशीर लागतायत, याचा सुद्धा उत्तम उदाहरण माझं अकाउंट आहे. या पद्धतीने IDBI बँकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात फ्रॉड करण्यात येत आहे. या फ्रॉड पद्धतीच्या बँकांपासून सावधान राहा. या देशामध्ये शासकीय बँकाच कस्टमरला लुटायला लागलेले आहेत.